लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. नमस्कार, मी Shravan Gore. आज 27 फेब्रुवारी म्हणजेच मराठी राजभाषा दिन, आपल्या मातृभाषेचा, आपल्या राजभाषेचा सन्मान दिवस. सर्वप्रथम ज्या महान संतांनी, लेखकांनी, कवींनी, कलावंतांनी आपल्या मराठी भाषेला समृद्ध केलं आणि मराठी भाषेची थोरवी साता समुद्र पार नेली, त्या सर्वांना मी कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या मराठमोळ्या शुभेच्छा देतो. आज 27 फेब्रुवारी म्हणजेच मराठी राजभाषा दिन. याचे कारण म्हणजे महाराष्ट्राचे लाडके कवी, लेखक विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन होय. त्यांना आपण कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतो. त्यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी निबंध, कविता, नाटक, कादंबरी या रूपात साहित्य लिहिले. त्यांना ज्ञानपीठ या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मराठीचा गंध वेगळा, मराठीचा रंग वेगळा, मराठीचा गंध वेगळा, मराठीचा रंग वेगळा, मराठीचा ढंग वेगळा, मराठीचा संग वेगळा, मराठीचा ढंग वेगळा, मराठीचा संग वेगळा. मित्रांनो, मराठी भाषेला एक वैभवशाली व समृद्ध परंपरा आहे. ही भाषा अनेक संतांनी सजवली, जनमानसात रुजवली आणि छत्रपती शिवरायांनी तर मराठी भाषेला राजाश्रय सुद्धा दिला. मित्रांनो, आजच्या सोशल मीडियाच्या काळात आपल्या भाषेचा वापर दमदारपणे झाला पाहिजे. मराठी आपली मातृभाषा आहे, तिचा प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे व मराठीचा प्रसार आपण सर्वत्र केला पाहिजे. आपण मराठीचा सर्वत्र प्रसार केला पाहिजे. मराठी भाषेची वैभवशाली परंपरा जपण्यासाठी आपण मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. शेवटी इतकेच म्हणेन, आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी आणि महाराष्ट्राचा श्वास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.